मावळ्याचं नाव आहे sanjay lad.
बरं, छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव आल्यानंतर टाळ्या कशा झाल्या पाहिजे? कभी खुशी कभी गम होता, येतो ना? हा, इथे बरेच लोक वक्ते बोलणार आहेत, स्पीच देणार आहेत, म्हणून मला म्हणायचं आहे की कभी खुशी कभी गम होता है और जबरदस्त तालियां वही बजाता है जिसके अंदर दम होता है. बजा ताली. हा, जागावल्याशिवाय जाग येत नाही, जागावल्याशिवाय जाग येत नाही, ओढल्याशिवाय काडी पेटत नाही आणि छत्रपती शिवाजी महाराजांचे नाव घेतल्याशिवाय माझा दिवसच उगवत नाही. ज्यांनी साडेतीनशे वर्षांपूर्वी मुठभर मावळ्याला घेऊन आपल्यापेक्षा हजार पट बलाढ्य शत्रूला टक्कर देऊन आईच्या इच्छेसाठी रयतेचे स्वराज्य उभारले, त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या कार्याला वंदन करून मी माझे विचार मांडण्यास सुरुवात करतो. विचार काय आहे मित्रांनो, आपण उद्योगामध्ये आर्थिक क्रांती घडवण्याचा प्रयत्न करत आहोत. येस, हा, त्यासाठी आपण वेगवेगळे मुद्दे, वेगवेगळे मोटिवेशनल बुक्स, वेगवेगळे प्रोग्राम, जगातील जितके किती लोक ॲग्री आहेत मला उत्तर सांगायचे, जगातील जेवढे मोटिवेशनल प्रोग्राम आहेत, बुक्स आहेत, टॉपिक्स आहेत, ट्रेनर आहेत, ते एका साईडला आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं मोटिवेशन एका साईडला. येस नो? हा, म्हणून मला म्हणावं वाटतं टाळ्या कडक झाल्या पाहिजे. म्हणून मला म्हणावं वाटतं की ओम बोलल्याने, ओम बोलल्याने आमच्या मनाला शांती मिळते. Yes no? ओम बोलल्याने आमच्या मनाला शांती मिळते. साई बोलल्याने आमच्या मनाला शक्ती मिळते. राम बोलल्याने आम्हाला पापातून मुक्ती मिळते. परंतु छत्रपती शिवाजी महाराज की जय बोलल्याने आमच्या अंगावरती काटा येतो, धमन्यातलं रक्त सळसळतं आणि आम्हाला शंभर वाघाची ताकद मिळते. बोलण्यासारखं भरपूर आहे, परंतु इतर महान वक्ते आहेत, आपण एक छोटा मावळा आहे. धन्यवाद.